नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्रात काही ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवली गेलेली आहे. तर मित्रांनो, कोणत्या ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवली गेलेली आहे चला जाणून घेऊया एका मिनिटामध्ये. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, विदर्भामध्ये नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर येथे हलक्या स्वरूपाचा सरी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. हवामान अंदाजाच्या नुसार मराठवाड्यामध्ये देखील औरंगाबाद, लातूर, परभणी येथे हवामानाच्या बदलाचा परिणाम दिसून येऊ शकतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे आणि सोलापूर काही भागात ढगाळ हवामानासोबत तुरळक पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, पावसाचे हे प्रमाण मुख्यतः पश्चिम महाराष्ट्र वादळी वाऱ्यामुळे होण्याच्या बदलामुळे होणार आहे. शेतकऱ्यांनी काय परिणाम होईल याची माहिती घेऊया. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या रब्बी पिकावर काही परिणाम होऊ शकतो, परिणामाची शक्यता होऊ शकते. विशेषतः गहू, हरभरा आणि भाजीपाला पिकांचा काही फायदेशीर फायदेशीर ठरू शकते आणि काही तापमानाची घट शेतकऱ्यांना आव्हानात्मक ठरू शकते. मित्रांनो, तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला चला जाणून घेऊ. नाही मित्रांनो, कसा व्हिडिओ वाटला चला आम्हाला कमेंट करून सांगा आणि शेतकरी मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.